नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा मी फेसची व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. थोडी व्हिडिओ मोठी होणार म्हणूनच मी डायरेक्ट व्हिडिओ बनवतोय. त्याचा विषयही तसाच आहे. येणारं सर्वात मोठं मैदान म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील वर्ल्ड कप संबोधलं जाणारं मैदान म्हणजे 16 डिसेंबर 2025 रोजी पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान येत आहे. या मैदानाची सर्व मालकांना, बैलगाडा शौकिकांना, बैलगाडा प्रेमींना उत्सुकता लागलेली असते या मैदानाची, कारण की हे मैदान सर्वात खूप मोठं असतं. या मैदानाचा गुलाल सर्वांसाठी महत्त्वाचा असते आणि त्याचे काही जाते असतात प्रत्येक नंदीचे. सर्व चाहत्यांना वाटत असते की आपला नंदी विजयी व्हावा, निदान गुलाल मिळावा. 10व्या नंबरचा मानकरी झाला तरी पण खूप काही असतो, कारण की पुसेगावचा गुलाल म्हणजे वर्षभर मैदानात गुलाल मिळतो असं बैलगाडा क्षेत्रात म्हटलं जातं आहे. पण ह्याच मैदानात सर्वजण मालक कसपणाला लावणार आहेत गुलाल मिळवण्यासाठी. पण खरं तर एक नंबर झाला म्हणजे वर्ल्ड कप जिंकला, त्याचा आनंद सर्व मालकांना गगनात मावेनासा होत असतो. तर आपला अर्थातच विषय असणार आहे खेळ पायऱ्यांचा. म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी मैदान होण्याच्या आधी सर्वांना उत्सुकता खरी काय असते, पैरे कोणाचे कोणासोबत. यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला बरेच समजत असतात, काही पैरे मी देखील सांगत असतो, इतर चॅनल देखील सांगत असतात. तर मी देखील आता लवकरच व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बरेच जण म्हणतात कमेंटद्वारे की पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचे पैरे सांगा, म्हणून मी आज जेवढे मला पैरे समजलेत तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे 14 नंदींचे पैरे समजलेत, 14 नंदी 7 जोड्या, म्हणजे 7च जोड्या मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ येत असतात आणि पुसेगाव हिंदकेसरी मैदानात जसजसे मला पैरे समजतील तशा मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येत राहणार आहे. तर भावांनो, आता ह्या मैदानाचं सुरुवातच करूया, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानाची डिटेल. तर तुम्हाला माहिती आहे 1201 गाड्यांची नोंद होणार आहे आणि 120 गट पळणार आहे. सर्वात मोठं मैदान असणार आहे, म्हणजे 120 गाड्या तरी असले तरी पण नक्कीच मैदान लवकरात लवकर पार पडेल. तुम्हाला माहितीच आहे, पेडगाव पॅटर्न पुसेगाव असतो, फाशट गट सोडले जातात. 7 वाजता सकाळी पहिला गट सुटणार आहे, त्यामुळे 6 वाजेपर्यंत नक्कीच हे मैदान पूर्ण होणार. जरी 1200 गाड्या असल्या तरी 120 गट असले तरी पण नक्कीच मैदान संध्याकाळपर्यंत होणारच आहे, तेव्हाच आपल्याला निकाल समजतील. तर असो आता आपण विषयाला सुरुवात करूया. सुरुवात करतो बिंजोडचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा हिंदकेसरी भारत केसरी मथुर. म्हणजे हा सुद्धा म्हणजे आता रायफल 81 81 नंतर कोणाला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद संबोधला जातो तर तो म्हणजे बिंजोडचा बादशाह मथुरला, कारण की मोठ्या मैदानात काही ना काही करून दाखवतोच, एवढी ताकदपणाला लावत असतो की मालकाचं नाव मोठं करत असतो. गेल्या वर्षी आठवण म्हणून सांगतोय तुम्हाला, पुसेगाव हिंदकेसरी मैदानात मथुर पळाला होता, तिथे 2 नंबरचा मानकरी झाला होता. 2024मध्ये मथुर 2 नंबरचा मानकरी झाला होता, तो पण काटाकीर लढतीमध्ये. जेमतेम थोडक्यासाठी 1 नंबर हुकला होता मथुरचा, नाहीतर मोठ्या मैदानात मोठ्या मैदानाचा वस्ताद मथुर देखील आहे.
जरा पडकी हिंदकेसरी मैदानात जरी सेमीला पराभव झाला पण गाडी टॉप पळाली होती. बाकी नंदी बघा आणि मथुर चिमण्या बघा किती पुढे होते, पण ते वासरांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण की त्यांना देखील त्या दिवशी एवढा गॅस होता की सुट्टीपासूनच पळत सुटले होते सचिन आणि लक्षा, त्यामुळे त्यांनी त्या सेमीला बाजी मारली. नाहीतर मथुर चिमण्या नक्कीच टॉपमध्ये होते. चांगलीच गाडी पळाली होती सेमीला. तुम्ही बघा 2 नंबरला गाडी किती अंतराने उतरली, त्यामुळे मथुर नक्कीच टॉपमध्ये पळत असतो. तर पुसेगावला देखील असा टॉपचाच पैरा झालेला आहे. तुम्हाला माहितीच आहे, 1.5-2 महिन्याआधीच हे पैरे झालेले असतात. राहुल दादांचा शब्द म्हणजे तो फिक्स शब्द असतो. बाकी मालक बरेच असतात पैरे तोडतात, पण राहुल दादा तसे करत नाही. एकदा पैरा झुलून आला की तोच पैरा मैदानात दिसतोच दिसतो. त्यामुळे 1.5 महिन्यापासूनच ते सांगत आलेत की मुंबईचाच शेजारचाच बैल पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पळणार आहे, तो म्हणजे घोटचा सर्जा. बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोट सर्जा आणि मथुर हीच जोडी आपल्याला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार आहे. मुंबईची टॉपची जोडी आहे. जेव्हा घोट सर्जा नावारूपात नव्हता तेव्हा मथुरच्या गल्ल्यात पळून हा घोट सर्जा नावारूपात आला पहिला बिंजोडमध्ये, नंतर 3 फेऱ्यामध्ये हा घोट सर्जा नावारूपात आला होता. त्यामुळे ही जोडी जुनी, खूप जुनी आहे. सुरुवात या घोट सर्जाची सुरुवात खरी मथुरपासूनच झाली होती. त्यामुळे गुरु शिष्याची जोडी म्हणावं लागेल. पुसेगाव हिंदकेसरी मैदानात काही ना काही करून दाखवणार, कारण की दोघेही टॉपचेच आहेत. मथुर आणि घोट सर्जा या जोडीला टॉपचाच गॅस लागेल म्हणून म्हटले मी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद मथुर तर आहेत आणि त्याच्या साथीला घोट सर्जा म्हटलो काय स्पीड लागेल तुम्ही अंदाज लावा. दुसरा पैरा सांगतो तो म्हणजे स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा सर्जा. तो नावारूपात येतोय, जाईल तिथे 1 नंबर करतोय. आतापर्यंत 5 मैदानं केली, 5 मैदानापैकी 4 मैदानं 1 नंबर केला आणि एक मैदान फॉर्च्युनरचा तिथे 4 नंबर. तर 5 मैदानं कोणती? तर भावानं पहिलं मैदान अर्जुनसोबत पळाला होता हा सर्जा, उर्मिलाताई यांचा जो अर्जुन आहे त्याच्यासोबत 1 नंबर केला. दुसरं मैदान होता तो म्हणजे फॉर्च्युनरला बकासूरसोबत कड्याने पळून 4 नंबर केला. तिसरं मैदान मायनीला झालं ते लखनसोबत पळाला होता, तिथे 1 नंबर केला. नंतर चिक्यासोबत पळून 1 नंबर केला आणि कालच मौजे 9-12ला खटाव मैदानात चिमण्यासोबत पळून या सर्जाने 1 नंबर केला. म्हणजे हा कंटिन्यू 1 नंबरमध्ये पळतोय. स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचं नाव खूप मोठं करतोय हा सर्जा, दादा सरकार यांचा त्याचा पैरा देखील एकदम टॉपच झाला. असा पैरा आहे भावांनो, तो नंदी देखील कंटिन्यू 1 नंबरमध्येच पळतोय सध्या फॉर्ममध्ये. जसे हे सध्या दोन्ही नंदी आहेत ना 3 फेरीच्या मैदानात टॉपमध्येच पळतात, 1 नंबरमध्येच पळतात. तुम्हाला पैरा समजलाच असणार. अर्थातच फॉर्च्युनरचा 1 नंबरचा मानकरी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा लखन आणि सर्जा काय स्पीड लागेल सध्याच्या या 3 फेरीच्या चालू हंगामातील हे टॉपचे 2 नंदी आहेत. एक लखन नेहमी 1 नंबरमध्ये राहतो आणि हा सर्जा देखील 1 नंबरमध्ये राहतो. त्यामुळे ही जोडी जुळून आलेली आहे पुसेगाव हिंदकेसरी मैदानात. टॉपचाच गॅस लागेल. तुम्ही नक्कीच कमेंटद्वारे सांगा लखन आणि सर्जाला काय स्पीड लागणार आहे, कारण की जेव्हा हे दोघे एकत्र पळतील तेव्हा नक्कीच गॅस लागेल. काल चिमण्यासोबत तुम्ही बघितलं असणार काय स्पीड लागले. पुसेगावला देखील लखनसोबत टॉपचा स्पीड लागणार आहे. आत्ता पैरा सांगतो तो म्हणजे रुत्समे हिंदकेसरी मैब्याचा. रुत्समे हिंदकेसरी मैब्या म्हणजे आत्ताच मागच्या वडकी हिंदकेसरी मैदानात काय गॅस टाकला तुम्ही बघितलं असणार. मैब्या आणि कुठली त्याचा पैरा कोण होता, तो फॉर्च्युनरचा जो मानकरी होता लखनसोबत पळाला होता तो म्हणजे सर्जा. काय गटाला आणि सेमीला काय स्पीड लावला होता, या जोडीने सर्वांचं लक्ष वेधलं होतं. जुना मैब्या आठवला जो आदत वयात पळत होता, बकासूरसोबत जेव्हा पळत होता तेव्हा काय स्पीड, सेमीला किती अंतर टाकलं होतं, पण फायनलला थोडासा स्पीड कमी झाला, त्यामुळे गुलालाच्या 4 नंबरचे मानकरी झाला होता मैब्या. पण तोच मैब्या आता पुसेगाव हिंदकेसरी मैदानात कोणासोबत पायरा असणार आहे, तर तीच गाडी असणार आहे. वडकी हिंदकेसरी मैदानात पळाला आहे तीच गाडी म्हणजेच कोण, जो फॉर्च्युनरचा जो मानकरी झाला होता सर्जा आणि मैब्या, हीच जोडी आपल्याला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार आहे असं मला समजतंय. हा देखील एक टॉपचाच पैरा आहे, कारण की वडकी हिंदकेसरी मैदानात तुम्ही गट आणि सेमी बघितला असणार किती गॅस लागला होता पुसेगावला. नक्कीच ही जोडी धुमाकूल माजवणार आहे. आत्ताचा पैरा ज्या आदत वासरांनी नाव केलंय आता वडकी हिंदकेसरी मैदानात मथुरच्या सेमीमध्ये जे टॉपचे वासर होते सचिन आणि लक्षा, या जोडीने पूर्ण महाराष्ट्राचं बैलगाडा प्रेमींचं लक्ष वेधून घेतलं होतं. ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार, म्हणजे ओपनच्या मैदानामध्ये ही दोन्ही आदत वासरू पुन्हा पलताना दिसतील, सचिन आणि लक्षा. कारण की या जोडीला टॉपचा स्पीड लागतोय. वडकी हिंदकेसरी मैदानात बघितलं असणार तुम्ही, सेमीफायनलला सर्व टॉपच्या गाड्या होत्या, सर्व टॉप टॉपचे नंदी, काय मी नावं पुन्हा घेत नाही, पण ह्या टॉप टॉप टॉपच्या गाड्यामध्ये हा सेमी तर मारलीच आणि फायनलला काटाकीर लढतीमध्ये जेमतेम 2 नंबर केला. हीच जोडी पुन्हा एकदा या आदत वासरांची पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पळणार आहे. या वासरांनी सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. एका मैदाने त्यांचं नाव खूप मोठं झालेलं आहे. सचिन आणि लक्षाचं किमती देखील मोठमोठ्या मिळू लागल्यात, पण ही जोडी पुन्हा पुसेगाव हिंदकेसरी मैदानात काही ना काही करून दाखवणार आहेत. या जोडीकडे पुसेगावला सुद्धा लक्ष असेल, कारण की वासरं आहेत, आदतची वासरं आहेत, एवढ्या मोठ्या ओपनच्या मैदानात पळतात म्हणजे खूप कौतुक करावं तेवढं कमीच आहे या वासरांचं. आत्ता पैरा सांगतो तो म्हणजे वेगाचा शेवट सर्जाचा. वेगाचा शेवट सर्जाचा पैरा समजलाय, पण नक्की कोण आहे नंदी तो नाही समजला. जो की वेगाचा शेवट सर्जा पैलवान अभिजित भैया पवार फलटण साखरवाडी स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा कालीच, सॉरी स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा कालीच वेगाचा शेवट सर्जा. याचा पैरा समजतोय बादल, पण बादल कुठला आहे तेच समजलं नाही. मला असं वाटतंय वाटेगावचा बादल किंवा सासवडचा बादल, पण वाटेगावचा बादलच समजतोय. वेगाचा शेवट सर्जासोबत आपला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आत्ता पैरा सांगतो तो म्हणजे कालच 1 नंबरचा मानकरी झाला होता तो अमित भागले यांचा चिमण्याचा. चिमण्या देखील टॉप पैऱ्यात येतोय.
तर तो कोणासोबत? तर भावांनो, वडकी हिंदकेसरी मैदानात ज्याने एक नंबर केला असे बैलगाडा क्षेत्रातील नामवंत मालक नितीन आबा शेवाळे यांचा जो पाखरे आहे आणि चिमण्या ही जोडी आपल्याला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पालताना दिसणार आहे. त्या दिवशी चिमण्या काय पळाला तुम्ही बघितलं असणार, लखनसोबत काय स्पीड होता पाखऱ्याला. वडकी हिंदकेसरी मैदानात एक नंबरचा मानकरी झालाय पाखऱ्या, लखनसोबत सुद्धा टॉप स्पीडमध्ये पळाला आहे. त्यामुळे चिमण्यासोबत हा पायरा झालेला आहे वडकी सॉरी पुसेगाव हिंदकेसरी मैदानात. त्यामुळे चिमण्या आणि पाखऱ्या ही जोडीसुद्धा टॉपमध्येच पळणार आहे पुसेगाव हिंदकेसरी मैदानात. काय टॉपचे पैरे आहेत भावांनो. आतापर्यंत मी 6 जोड्या सांगितल्यात, आता शेवटची जोडी सांगणार आहे, तुम्हाला समजलाच असणार, त्याची उत्सुकता तुम्ही तयारीत आहात. हा पायरा कधी सांगते तो म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूर. बकासूरचा पायरा देखील पहिल्यापासूनच सांगत आलोय, तोच पायरा असणार आहे. पण मामा कधी कधी धप्पा देतोय असंच झाले, कारण की त्या दिवशी वडकी हिंदकेसरी मैदानात स्वर्गीय पंढरीशेठ खडके यांचा सर्जाच होता, पण काय झालं काय माहिती नाही, ते थोडे दुखापत झाली, त्यामुळे त्या दिवशी सर्जाला पळाला नाही, घरचीच गाडी पळाली. त्या दिवशी तुम्ही एक नोटीस करा, त्या वडकी हिंदकेसरी मैदानात मामाच्या तब्बल नाथसाहेब मोलशेठ धुमाल यांच्या नावाने 5 चिठ्ठ्या होत्या, 5. तर 5 चिठ्ठ्या असून घरचाच साज एकच पळाला. पण तुम्ही अंदाज लावा, म्हणजे 2 गाड्या पळणार होत्या, एक महाराज आणि साम्राज्य घरची गाडी आणि बकासूर आणि सर्जा टेंटेन सरकार यांचा. पण सर्जाला दुखापत झाली, त्यामुळे ते नियोजन अचानक कॅन्सल आणि बकासूर महाराज ही घरचीच गाडी पळाली होती वडकी हिंदकेसरी मैदानात. पण 5 चिठ्ठ्या नोंदवल्या आहेत. मामा कधी एवढ्या चिठ्ठ्या नोंदवत नाही, प्रत्येक मैदानात 2च चिठ्ठ्या नोंदवत असतात. 5 चिठ्ठ्या असून सुद्धा एकच गाडी पळाली त्या दिवशी. असो, पण बकासूरचा पायरा कोणासोबत? ती टॉपचीच जोडी, अपराजित जोडी आहे, म्हणजे 8 वेळा एक नंबर केला, एक वेळात फक्त पराभूत. तुम्हाला पायरा समजलाच असेल तो म्हणजे कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि बकासूर हीच जोडी आपल्याला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार. हा पायरा ॲक्च्युली 2 महिन्या आधीच झालेला आहे, त्यामुळे नक्कीच हीच जोडी असणार आहे, कारण की पुसेगाव हिंदकेसरी मैदान म्हटलं पैरे काही तोडत नाही, टॉपचेच पैरे असतात. बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडीसुद्धा दावेदार आहे. या मैदानामध्ये टॉपचा स्पीड लागेल या जोडीला सुद्धा. नक्कीच सर्वजण उत्सुक असतील ह्या जोडीला पाहताना, कारण की 8 वेळा एक नंबर केलाय, फक्त एक वेळच पराभव झाला होता सेमीला, नाहीतर ही जोडी काय असते या मैदानात दाखवून देते. त्यामुळे पुसेगाव हिंदकेसरी मैदानात ही जोडीसुद्धा दावेदार आहे एक नंबर करण्यासाठी किंवा गुलालास पात्र होण्यासाठी. असे होते 7 जोड्या, म्हणजे 14 नंदींचे पैरे तुम्हाला मी सर्व सांगितले. बाकी मला अंदाजित माहिती आहेत, पण मी अंदाजित सध्या सांगत नाही, कारण की अंदाजित बरेच पैरे चुकतात, त्यामुळे अंदाजित मी सांगणारच नाही. 14 नंदींची तुम्हाला 7 जोड्या मी सांगितलं. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल मी अशी आशा करतो. आणि येणाऱ्या या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात जसे मला पैरे समजतील तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. माझे व्हिडिओ कंटिन्यू येतच राहतील, त्यासाठी चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो, बाय बाय.